मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई सेंट्रल बस आगारामधून सेवा सुरू झालेली आहे. रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी ही बस सेवा बंद करण्यात आलेली होती. मुंबई सेंट्रल आगारामधून आता बस सेवा सुरू झालेली आहे. रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी ही बस सेवा बंद करण्यात आलेली होती. मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तर या सेंट्रल आगारामधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर यांनी, पाहूयात.
मागील तीन महिन्यांपासून मुंबई सेंट्रल बस डेपो आगार हे एसट्यांसाठी बंद करण्यात आलेलं होतं. मुंबई सेंट्रल बस आगारामध्ये काँक्रिटीकरण करण्यासाठी हे एसट्यांसाठी मुंबई सेंट्रल बस डेपो आगार बंद करण्यात आलेलं होतं. पण आता या ठिकाणी एस टी सेवा ही सुरू झालेली आहे. आता आपण मुंबई सेंट्रल बस डेपो आगारामध्ये आहे. आपण बघू शकता या ठिकाणी एस टी सेवा ही सुरू झालेली आहे. सतरा मार्चपासून पूर्णतः ही एस टी सेवा सु नागरिकांसाठी सुरू होणार आहे. त्यामुळे नागरिकांना जो त्रास होतो तो आता होणार नाही आहे, कारण की ते डिसेंबर महिन्यापासून या कामाला सुरुवात झालेली होती आणि या ठिकाणी बस सेवा सुरू न ठेवता दादर, परेल आणि कुर्ला या ब आगारातून बस सेवा ही सुरू होती. पण आता या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं पूर्णतः काम झालेलं आहे. त्यामुळे नागरिक आता पुन्हा एकदा बस मुंबई सेंट्रल बस डेपो आगारामध्ये येऊन प्रवास हे करू शकतात. आणि या ठिकाणी आपण बघतो एस टी सेवा जी आहे ती देखील सुरू होणार आहे. सतरा मार्चपासून आता एस टी सेवा मुंबई बस डेपो आगारामधून धावणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.
सांगली जिल्ह्याला फक्त पाच बसेस दिल्या, दोनशे गाड्यांची मागणी अपूर्णच असल्याचं परिवहन मंत्र्यांकडून म्हणण्यात आलेलं आहे. परिवहन मंत्र्यांकडून सांगली जिल्ह्यावरती अन्याय झाला, भाजपा आमदार सुधीर गाडगीळ यांनी ही टीका केलेली आहे. तर सांगली जिल्ह्याला कमी बस दिल्या अशी टीका आता भाजपा आमदाराकडून करण्यात येते.